सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर अनुयायांनी राजकीय, सामाजिक, आर्थिक, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, कर्मचारी आणि अन्य विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या व्यक्तींचं संघटन करण्याचं ठरवलं असून या संदर्भात कुडाळ MIDC इथं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये संविधानिक हितकारणी महासंघ सिंधुदुर्ग असं संघटनेचं नाव देण्यात आलं असल्याचं ॲडव्होकेट सत्यवान चेंदवणकर यांनी सांगितलंय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
लोक या इथे राजकीय, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, महिला सर्व स्तरातील माणसं आज इथे जमली. एकमताने आम्ही एकत्र येण्याचं आता ठरवलेलं आहे आणि आपण जे आता संघटन उभं केले त्या संघटनाचं नाव संविधानिक हितकारणी महासंघ सिंधुदुर्ग अशा प्रकारे ते ठरवण्यात आलेलं आहे. हे सर्वानुमते ठरले.
आणि त्याच्यामध्ये आमचा जो समाज आहे तो समाज जोडण्याचा मुख्य हेतू आहे आणि हा समाज जोडून आमच्या समाजाचा विकास करण्याचा आपल्या सगळ्यांचा मदत आहे. चला, धन्यवाद.
धन्यवाद.